नमस्कार, माझे नाव पूनम राजू राठोड. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सांस्कृतिक मंत्री. आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार दोन हजार पंचवीसची घोषणा करत आहोत. आमच्या शाळेचे मुख्यमंत्री तथा आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार निवड समितीची अध्यक्षा कोमल आडे यांना मी सादर आमंत्रित करते.
मी महाराष्ट्रातील लेखक व साहित्यिकांचे सर्वप्रथम मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री म्हणून त्यांचे आभार मानते, कृतज्ञता बा बाळगते. आमच्या शाळेत पासष्ट पुस्तकं या उपक्रमामध्ये आण आले होते. आम्ही ते पासष्टही पासष्टही ग ग्रंथ वाचले आणि आम्ही पहिल्या फेरीमध्ये बारा पुस्तकांची निवड केली आणि आम्ही अंतिम फेरीमध्ये पाच पुस्तकांची निवड केली. मी मुख्यमंत्री म्हणून आता मी आमच्या शाळेची मुख्यमंत्री म्हणून या पाचही ग्रंथांची व त्यांच्या लेखकांची नावे घोषित करत आहे. आम्ही पहिला पुस्तक निवडला आहे छोट्यांच्या मोठ्या गोष्टी, भारत सातपुते सरांचं व प्रकाशन केलेलं आहे मांजरा प्रकाशन. आणि दुसरा पुस्तक निवडला आहे आम्ही गुरुजी तुम्हाला आवडला, युवराज माने व याचे प्रकाशन केलेलं आहे दिलीपराज प्रकाशन. तिसरा पुस्तक निवडला आहे ताई माझी आई, याचे लेखक आहेत गणेश शिवराम भाकरे, याचे प्रकाशन केलेलं आहे परीस प्रकाशन. व चौथा पुस चौथ्या ग्रंथाची निवड केलेली आहे फुलकई, याची लेखिका आहे मंदा माणिकराव नांदुरकर, याचे प्रकाशन केलेलं आहे दिलीपराज प्रकाशन. व पाचवा पुस्तक पाचवा ग्रंथ निवडला आहे रानपाखरा, याचे लेखक आहेत आत्माराम कुटे, याचे प्रकाशन केलेलं आहे यशोदीप प्रकाशन.
आणि हां, या वर्षापासून आम्ही एक विशेष पुरस्कार देत आहोत. आमच्यासारख्या लहान मुलांना, ज्या ज्यांच्या का कविता कविता कथांच्या पुस्तकांना आम्ही हे विशेष पुरस्कार देत आहोत. त्यामध्ये एकीचे बळ, अथर्व अमोल स्वप्नर, जिल्हा परिषद शाळा नेवरे, तालुका तालुका जिल्हा सो स्वप्नर
सोलापूर.
Sorry sorry Solapur.
निवडलेल्या ग्रंथ व लेखकांचे मी अभिनंदन करते. तुम्हाला लवकरच पुरस्कार वितरण वितरणाची तारीख तुम्हाला कळवणार कळवण्यात येईल आणि ते आणि तो कार्यक्रम आमच्या शाळेतच होणार आहे. तुम्हाला लवकरच तारीख कळवू आम्ही.